नमस्कार मंडळी, जेलमध्ये वाल्मिक कराडला मारहाण झाल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांनाही बीडच्या जेलमध्ये मारहाण झाल्याची घटना घडल्याची माहिती समोर येते. महादेव गित्ते आणि अक्षय आठवले यांनी मिळून कराड घुलेला मारहाण केल्याचं समजतंय. वाल्मिक कराडने सरपंच बापू आंधळे खून प्रकरणात खोट्या केसमध्ये आपल्याला अडकवल्याचा राग मनात ठेवून गित्तेच्या मनामध्ये तो राग होता. मात्र जेल प्रशासनाने हे वृत्त फेटाळून लावलाय. दुसरीकडे सुरेश धस यांनी मात्र मारहाणीच्या वृत्ताला दुजेरा दिलाय. ज्या महादेव गित्तेने वाल्मिक कराडला मारहाण केली तो बबन गित्तेचा कार्यकर्ता आहे. बबन गित्ते आणि वाल्मिक कराडचं वैर बीड जिल्ह्यामध्ये सर्वश्रुत आहे. बबन गित्तेवरही बापू आंधळे खून प्रकरणाचा गुन्हा दाखल आहे. त्या प्रकरणात तो 9 महिन्यांपासून फरार होता. मात्र बबन गित्तेलाही वाल्मिकनेच खोट्या गुन्ह्यात अडकवलंय असं महादेव गित्तेचं म्हणणं आहे. त्याचा व्हिडिओ जबाब काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेला होता. वाल्मिक कराड आणि बबन गित्तेमध्ये नेमकं वैर काय आहे ते देखील थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. वाल्मिक आणि त्याच्या गँगने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बबन गित्तेला खुनाच्या प्रकरणात अडकवल्याचा आरोप आहे. जितेंद्र आव्हाडांनाही असा आरोप केलेला आहे. गित्ते आणि कराड हे दोघे जुने मित्र होते, परंतु वर्चस्ववादाच्या लढाईमध्ये हे दोघं वैरी झालेले आहेत. बबन गित्ते याने शरद पवारांच्या गटात प्रवेश केला होता, परंतु त्याच्यावर सरपंच बापू आंधळे यांच्या खून प्रकरणात गुन्हा दाखल झालेला होता. बबन गित्तेने लोकसभेला आणि लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम केल्याने वाल्मिकने त्याच्याशी दुश्मनी धरली होती. जोपर्यंत मी बबन गित्तेला मारत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही असंही त्याने प्रण घेतल्याचं काही लोक म्हणतात. मीडियाच्या रिपोर्टनुसार असं कळतंय की दुसरीकडे बबन गित्तेनेही जोपर्यंत वाल्मिकला मारणार नाही तोपर्यंत दाढी मिशा काढणार नाही असा निश्चय केल्याची माहिती फेसबुक पोस्टमधनं समोर येते. गित्तेने दाढी काढलेले फोटो शेअर केलेला आहे. बबन गित्तेची फेसबुक पोस्ट वाल्मिक कराडला जेलमध्ये मारहाण झाल्यानंतर 9 महिन्यांपासून फरार असलेल्या बबन गित्तेने फेसबुकवर पोस्ट केल्याचं सांगितलं जात आहे. बबन गित्ते उर्फ शशिकांत पांडुरंग गित्ते याने आपल्या पोस्टमध्ये अंदर सब कुछ माफ आहे असं म्हटलंय. म्हणजेच ही मारहाण बबन गीतेच्या सांगण्यावरून तर झाली नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतो. जेलमध्ये वाल्मिक कराडच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. मारहाण झाली का या उत्तराला जेल प्रशासनाने नकार दिलेला आहे. हे वृत्त त्यांनी फेटाळलेलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.